नमस्कार, सुप्रभात. बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. परतवाडा आठवडी बाजार येथील डीपी रोडवर राहणाऱ्या नागरिकांना दुसरीकडे शिफ्ट करण्याचा मुद्दा समोर आला. यावेळी नागरिकांना किरणी बगीचा येथे जागा देणे व त्यांना तिथे घरकुल बांधून देण्याचे आश्वासन आमदार तायडे यांच्या उपस्थितीमध्ये नगर परिषदेचे मुख्याधिकारी व सर्व बांधकाम अधिकारी यांना दिले. हे प्रकरण मार्गी लावण्याकरता भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य अभय मादने यांनी आमदार प्रवीण तायडे यांच्या सहकार्याने मार्ग सोडवण्याकरिता प्रयत्न केले. तर आमदार प्रवीण तायडे यांनी घरकुलचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करण्याचे आश्वासन दिले. हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. तर यावेळी आठवडी बाजार परिसरातील सर्व घरकुल लाभार्थी महिला व नागरिक उपस्थित होते. तसेच नारायण बोरेकर, युवा स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष रवींद्र गवई, तुषार खेरडे, महेश कडू, निलेश पवार, सुनील चौधरी, प्रसाद मिश्रा, छोटू लाडोडे, अक्षय पाठक, अक्षय जनावरे, विकी गुप्ता, शंकर बशाणी, गिरीश भोयर, प्रफुल्ल बर्वे, आशिष राठोड इत्यादी भाजपा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.